याच्यामध्ये कुठे ना कुठे असतात, तर यांना जागीच त्यांना त्या ठिकाणी शासनाने ठेचून मोकळं करायला पाहिजे होतं, पण या या ठिकाणी शासनाचा नाकर्तेपणा या ठिकाणी उघड जाहीर झालेला आहे. आणि पूर्ण आम्ही मराठा समाज आपल्या मुस्लिम बांधवाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहोत. या ठिकाणी सरकारने जरी नाही याची दखल घेतली तर आपण आपल्या माध्यमातून यांना कसं ठेचायचं या ठिकाणी आपण बी रणनीती आखूत आणि या ठिकाणी तुम्हाला पूर्ण जरांगे पाटीलंनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि आपण एकजुटीने राहू. सरकार अशा खालीवरती करतच असतं, तर आपण या बाबीला या ठिकाणी कुठंतरी ठेचून काढण्याची गरज आहे. या ठिकाणी आमच्या वतीने सर्वांच्या वतीने पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद.
आणि म्हणून या घटनेचा सकल मराठा बहुजन समाज तीव्र शब्दात निषेध करत आहे. आणि आम्ही मुस्लिम बांधवांना सांगतो, जरी धर्म आणि जाती या मानव निर्मित असल्या आणि त्यानुसार आपण आपल्या चालीरीती पाळत असलो तरी सकल मराठा बहुजन समाज अशा ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे आणि आजही आहे, भविष्यातही राहील. कारण त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं पूर्णपणे निषेध करत आहोत आणि शासनाला विनंती करतो की सध्या निवडणुका येतात जातात, निवडणुकीच्या तोंडावर हे ध्रुवीकरण करताना जाती आणि धर्मामध्ये कधी मराठा ओबीसी, कधी हिंदू मुस्लिम हे जे भांडण लावण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहेत हे आता उघड झालेलं आहे. आणि सगळे लोक हुशार आहेत, थोडे दिवस तुमचं चालेल, कुणाचं चालणारच, पण कायमस्वरूपी चालणार नाही.
ये हमा, हमारा जो धरना आंदोलन हुआ विशालगढ़ गाज़ीपुर में, जो आतंकवादियों ने जो दंगल घड़ी, इसके अंदर हमारे मस्जिद को शहीद करे, इकहत्तर हमारे मुसलमानों के घरों को गिराया गया और दरगाहों पर पथराव हुआ, बड़ी दर्दनाक घटना घड़ी. इसके निषेध में पूरे मुसलमानों ने एहतजाजी मुनाज़ मुजाहरा किया और तहसील के अंदर तहसीलदार साहब को निवेदन दिया और कहा गया इन जो भी लोगों ने इस घटना के अंदर शरीक थे, जो भी पार्टी के थे, इनको आतंकवादी घोषित किया जाए और इनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए. और पूरे हिंदुस्तान के अंदर जहाँ भी कहीं भी मुसलमानों पे जुल्म हो रहा हो रहा है तो हमारी हुकूमत हिंद से मांग है कि इसे फौरी तौर पर रोका जाए. और जिन पार्टियों को मुसलमानों ने, जिन गटों को, शरद पवार गट हो, कांग्रेस गट हो, सेना गट, इनको जो मतदान किया मुसलमानों ने, अगर ये लोगों ने मुसलमानों के तरफ से इसकी अगर निंदा नहीं की तो मेरा तमाम मुसलमानों को ये है कि ये लोगों को इसके बाद मतदान ना करे. हम जिसको मतदान कर रहे हैं, ये अगर हमारे तरफ से आवाज़ नहीं उठाए तो इसके बाद कोई मुसलमान उनको मतदान ना करे.